नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण एक फार वेगळ्या <laughs> प्रकारचा प्रयोग करणार आहोत. गरम सरबत. हे आल्याचं सरबत आपण करणार आहोत आणि चहाऐवजी पर्याय म्हणून सुद्धा ते वापरलं, जे तब्येतीला, पोटाला अतिशय चांगलं आहे. तर इकडे आपण गॅसवर साधारणपणे एक ग्लासभर पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. नंतर ही इकडे आपण साखर घेतली आहे, मीठ घेतलं आहे. आम्ही लिंबू एकदम रस करून तयार ठेवतो. नंतर हा आलं घेतलेला आहे, थोडंसं एक ग्लास घेतलेला आहे आणि एक ही खिसणी घेतली आहे. हे थो आलं आहे. या आल्यातलं थोडंसं आलं घेणार आपण आणि ते खिसणार आहोत. आता हा एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आपण, साधारणपणे एक ग्लास पाण्याला पुरेल एवढा, आणि हा खिसणार आहोत. आता हे आलं खिसलेलं आहे. हे हा पाणी जे गरम आपण ठेवलेलं आहे गॅसवर त्याच्यात टाकलं, ते आलं उकळणार आहे. आल्याचा एक्स्ट्रॅक्ट त्या पाण्यामध्ये येईल. आता आपण त्याच्याचमध्ये साखर आपल्याला टाकायची आहे. आता उकळलं आहे व्यवस्थित आणि आलं त्यात मिसळलेलं आहे. आता आपण त्यात आपल्याला हवी त्याप्रमाणे कमी जास्त गोड ज्याला हवं असेल त्याप्रमाणे साखर टाकली आणि गॅस बंद केला. आता हे आपण सगळं ढवळणार आहोत, म्हणजे ती साखर छान मिसळली गेली पाहिजे. आता आवश्यक तेवढं आपण त्याच्यात मीठ टाकतो आहोत चवीपुरतं. हे आता आपण ढवळतो आहोत मीठ टाकलेलं. सगळे पदार्थ एकमेकात छान मिसळले गेले पाहिजे. एक्स्ट्रॅक्ट सगळा आल्याचा त्याच्यात मुख्यतः आला पाहिजे. आता आपण साधारणपणे लिंबू घालतो आहोत, त्यात एखादा चमचा दीड चमचा लिंबाचा रस. आम्ही लिंबाचा रस एकदम काढून ठेवतो ताजा लिंबू आणण्यापेक्षा. हा टिकतो भरपूर, फ्रीजमध्ये भरपूर कितीही काळ राहू शकतो. जेव्हा केव्हा हवा घरात लिंबू नसेल ते आपल्याला रस मिळतो. आता हा रस आपण याच्यामध्ये छान ढवळतो आहोत. तर हे आपलं असं छान लिंबाचं गरम सरबत, आलं लिंबू, खूप छान लागतं हे. एकदा तुम्ही पिऊन बघा. आता हे सगळं आपण या एका आपल्या ग्लासमध्ये ओतणार आहोत. तर अशा प्रकारे हे आपलं लिंबू आणि आलं यांचं सरबत, गरम सरबत फार छान तयार झालेलं आहे. तुम्ही पिऊन पहा, म्हणजे तुमची खात्री पटेल की हे किती सुंदर लागतं. मस्त प्या आणि त्याचा आनंद घ्या.